सगळ्यात पहिले मित्रांनो, मालिका टॉक्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 21 मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो, आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता ऐश्वर्याच्या हातची आमटी खाऊन आईंना कसं तरी व्हायला लागते आणि त्यांचा जीव मळकते आणि त्या कशा तरी करतात. तेव्हा आता इकडे आता जानकीला काही बरं वाटत नाही. आता ऐश्वर्या आता बाहेर कोणासोबत तरी फोनवर बोलायला येते. तेव्हा आता जानकी आता ऐश्वर्याच्या मागे येते आणि आता ती ऐश्वर्याला म्हणत असते की आज तुझ्या हातची आमटी खाऊन आईंच्या जीवावर बेतली होती आणि यानंतर असं करायचं नाही. तेव्हा आता ऐश्वर्या आता जानकीला म्हणत असते की मी ती आमटी माझ्या हातानेच केलेली होती. तेव्हा आता जानकी आता तिला त्या हॉटेलची रिसीट दाखवून म्हणते की हे तू आमटी बाहेरून बोलवलेली होती आणि तू आपल्या हाताने केलेली नव्हती. तेव्हा आता ऐश्वर्या काही जानकीच ऐकतच नाही आणि ती म्हणते की नाही, मी माझ्या हातानेच केलेली होती. तेव्हा आता जानकी आता ऐश्वर्याला म्हणत असते, आता यानंतर असं जर काही केलं ना तू, तर तुझी गाठ माझ्याशी आहे, असं आता तिला म्हणत असते आणि यानंतर खोटं बिलकुल बोलायचं नाही. तेव्हा आता जानकी तिला चांगलीच तोंडावर उत्तर देऊन चांगलंच तिची खबर घेत असते. आता मित्रांनो, तर येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.